हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थंडगार तोंडात टाकताच विरघळणारा स्ट्रॉबेरी cheesecake. बनवायला अगदी सोपा असा हा पदार्थ आहे आणि माझ्या प्रमाणात बनवून बघा, एकदम मस्त असा हा स्ट्रॉबेरी cheesecream तयार होतं. चला तर मग सुरुवात करूयात. आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे. परत इथं मी विनेगर घेतलेलं आहे. विनेगर नसेल तर दोन चमचे तुम्ही लिंबू रस घेऊ शकता. आणि इथं मी अमूल क्रीम घेतलेले आहे अर्धा वाटी. जर अमूल क्रीम नसेल तर तुम्ही घरची दुधावरची साय घेऊ शकता. तर सगळ्यात आधी बघा, दुधाला आपण उकळी आणायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अमूल क्रीम घालायचं आहे. क्रीम नसेल तर जसं मी सांगितलं दुधावरची जी घरची साय असते ते तुम्ही घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करूया आणि दुधाला परत एकदा उकळी आणूया. आपल्याला या दुधाचा छेना तयार करायचा आहे. बघा, दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये विनेगर घालणार आहोत. एक चमचा विनेगर घेतलेला आहे आणि ते डायल्यूट करण्यासाठी दोन चमचे मी त्याच्यात पाणी घातलेलं आहे. विनेगर नसेल तर तुम्ही लिंबू रस वापरू शकता. बघा, विनेगर घातलेलं आहे आणि दूध आता आपलं फाटलेलं आहे. बघा, आपला हा छेना तयार झालेला आहे. आता आपण याच्यातलं पाणी बाजूला काढून घेऊयात. आता बघा, छेना आपण व्यवस्थित गाळून घेतलेला आहे, पाणी बाजूला झालेलं आहे. एक वाटी छेना आपला तयार झालेला आहे. परत एक चमचा इथं कॉर्नफ्लॉवर आहे आणि पाव वाटी इथं मी कंडेन्स मिल्क घेतलेला आहे. कंडेन्स मिल्क नसेल तर तुम्ही तीन चमचे साखर घेऊ शकता. आणि आपण इथं व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. तर काय करायचं, आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. बघा, छेना आपला अजून थोडा गरम आहे, गरमच वापरायचा आहे. म्हणजे काय होईल, कॉर्नफ्लॉवरमुळे छेना आपला मस्त क्रीमी असा होऊन जाईल. बघा, गरम छेना आपण घातलेला आहे. यातच आता आपण कंडेन्स मिल्क घालूया पाव वाटी. कंडेन्स मिल्क नसेल तर तुम्ही साखर वापरू शकता, त्यानेही छान चव येते. आणि व्हॅनिला इसेन्स. आता आपल्याला हे सगळं पल्स मोडवरती व्यवस्थित क्रीमी होईपर्यंत मिक्सरला फिरवायचं आहे. बघा, आपली cheesecream किती मस्त तयार झालेली आहे. अगदी मार्केटसारखे cheesecream आपलं हे रेडी आहे. एकदम पल्स मोडवर बारीक असा आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे चीज cheesecream थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून द्या. cheesecream थंड होते तोपर्यंत बघा, इथं मी मारी बिस्किटले घेतलेली आहेत सात आठ. तुम्हाला आवडत असेल तर गुड डे किंवा पार्लेजी तुम्ही घेऊ शकता. ही मिक्सरला फिरवून घ्यायची आहेत. आणि इथं मी तीन काचेचे बाउल घेतले आहेत. याच्यामध्ये एक एक चमचा हे बिस्किटाचा थर खालच्या बाजूला मी लावत आहे.
बघा, व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि हे जे बिस्किट आहे ते आपल्याला फ्रीजमध्ये एक दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपण स्ट्रॉबेरी कॉम्पोट बनवून घेणार आहोत. बघा, यासाठी इथं मी शंभर ग्रॅम स्ट्रॉबेरी, एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे साखर घेतलेली आहे. स्ट्रॉबेरी कॉम्पोट बनवण्यासाठी एका पॅनमध्ये सगळ्यात आधी आपण स्ट्रॉबेरी घेणार आहोत. व्यवस्थित पाण्यामध्ये भिजवून स्वच्छ करून स्ट्रॉबेरी घेतलेली आहेत आणि तुम्ही हव्या त्या शेपमध्ये स्ट्रॉबेरी कट करू शकता. आता आपण याच्यामध्ये साखर घालून देऊयात आणि दोन ते तीन चमचे पाणी घालून देऊयात आणि आपल्याला ही स्ट्रॉबेरी शिजवून घ्यायची आहे एक पाच मिनिटासाठी. व्यवस्थित मिक्स करूया आणि साखर विरघळली की आपण झाकून देऊयात आणि पाच मिनिटासाठी स्ट्रॉबेरी शिजवून घेऊयात. बघा, स्ट्रॉबेरी आता पाच मिनिटं शिजवलेली आहे, थोडी मऊही पडलेली आहे. चमच्याने दाबल्यावर थोडीशी क्रशही होत आहे. आता आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. एक चमचा कॉर्नफ्लॉवर इथं घेतलेला आहे. या कॉर्नफ्लॉवरमध्ये दोन ते तीन चमचे आपण पाणी मिक्स करूयात आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेऊयात. बघा, कॉर्नफ्लॉवर विरघळलेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये घालून देऊ आणि पाच मिनिटासाठी व्यवस्थित आपल्याला हे कॉम्पोट शिजवून घ्यायचं आहे. स्ट्रॉबेरी नको असेल तर तुम्ही याच पद्धतीने ऑरेंज कॉम्पोटही बनवू शकता. बघा, व्यवस्थित मऊ अशी स्ट्रॉबेरी शिजलेली आहे. आता गॅस बंद करून थंड होण्यासाठी बाजूला आपण कॉम्पोट ठेवून देऊयात. कॉम्पोट आपलं आता थोडंसं थंड झालेलं आहे. आता काय करायचं आहे, या चीज क्रीममध्ये दोन ते तीन चमचे कॉम्पोट घालायचं आहे आणि स्ट्रॉबेरी cheesecream आपली तयार करून घ्यायची. या चीज क्रीममध्ये तुम्ही ऑरेंज घातलं तर ऑरेंज cheesecream तयार होईल, मँगो घातलं तर मँगो cheesecream तयार होईल. बघा, आपण तीन चमचे स्ट्रॉबेरीचे इथं कॉम्पोट घातलेला आहे आणि किती सुंदर पिंक कलर आलेला आहे बघा. आणि आपली स्ट्रॉबेरी cheesecream तयार आहे. आता काय करायचं आहे, फ्रीजमधून आपण मगाशी जे बाउल घेतलेले ते घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये आपली स्ट्रॉबेरी cheesecream घालायची आहे. परत याच्यावरती आपल्याला स्ट्रॉबेरी कॉम्पोट घालायचा आहे. बघा, सगळीकडे आपण स्ट्रॉबेरी कॉम्पोट घातलेला आहे आणि फ्रीजमध्ये आपल्याला हे दोन ते तीन तास सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अगदी झटपट असे पदार्थ तयार होतो, पण चवीला अगदी मस्त लागतो. बघा किती सिंपल आहे. बघा, तीन तास मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. मस्त असं आपलं स्ट्रॉबेरी cheesecream set झालेलं आहे. चवीला थंडगार आणि तोंडात टाकताच असं हे cheesecream विरघळून जातं. बघा, मस्त असा आपला हा fancy strawberry cheese cream ready झालेला आहे.
फ्रेंड्स, एकदा माझ्या पद्धतीने cheesecream बनवून बघा, अगदी भन्नाट असं हे लागतं आणि लहान मुले तर अगदी या डिशचे फॅन होतील. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.